नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी खुशखबर आहे. बांधकाम कामगारांसाठी लेबर ई कार्ड आलेले आहे. ते कार्ड तुम्ही घर बसल्या कसे डाउनलोड करू शकता? चला, तुम्हाला एका मिनिटात सांगतो. आधी क्रोमवर महा B O C W profile search करा. खाली दिलेली प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करा. तुमच्यासमोर अशी स्क्रीन दिसेल. तिथे तुमचा आधार नंबर आणि रजिस्टर मोबाईल नंबर टाका व प्रोसीड टू फॉर्मवर टच करा. तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी इथे टाका व व्हेरीफाय ओ टी पी करा. तुमच्यासमोर तुमचे प्रोफाईल ओपन होईल. तिथं तुमची सगळी डिटेल दाखवल्या जाईल. तुम्ही तिथे खाली या तुम्हाला ई कार्ड दिसेल, त्यावर क्लिक करा. खाली बघा, ई कार्ड रजिस्ट्रेशन प्रिंट, यावर क्लिक करा. तुमच्यासमोर तुमचे कार्ड ओपन होईल. आता तुम्ही इथून तुमची पी डी एफ सेव्ह करून घ्या. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला सर्व बांधकाम कामगारांना सेंड करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या Ramai Communicationला सबस्क्राईब करा. धन्यवाद.